हा नमस्कार मित्र हो, आज ह्या लक्षाधीश कार्यक्रमासाठी हे पुरस्कार करते आपल्याकडे कुठलं जिल्हा सर?
हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यातून हे पुरस्कार करते आलेले आहेत. त्यांच्या आपण रेशीम उद्योगाविषयी ज्या काही भावना आहेत त्या थोडक्यात जाणून घेऊ. आपला परिचय द्यावा कृपया प्रथम.
अ, मी श्रीधर बळवंतराव शृंगारे, मुक्काम टाकळगव्हाण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. अ, माझी लागवड अ, सन दोन हजार नऊ दहा सालातली आहे. मी दोन हजार नऊ दहा सालापासून रेशीम शेती करतो.
नऊ दहापासून करताय.
हो.
किती एकर लागवड केली आपण?
अ, माझ्याकडं दोन एकर लागवड आहे.
कोणत्या योजनेतून घेतली?
D P D C.
D P D C.
हां, वैयक्तिक याच्यातून.
I S D S आहे म्हटलं.
हां, एस डी एस वैयक्तिक वैयक्तिक.
सिल्क समग्रमधून केलेली आहे.
हा नाही, सिल्क संभ बा दोन हजार नऊ दहा सालचं ते.
दोन हजार नऊ दहा आर के.
हां, नऊ दहा त्यावेळेपासून. हां,
अच्छा, आता दोन एकर क्षेत्र आहे.
दोन एकर क्षेत्र आहे.
वर्षाला किती अंडीपीस घेता आपण?
अ, वर्षाकाठी सात ते आठ पिकं निघतात.
सात ते आठ पिकं निघतात.
सात ते आठ.
सात ते आठ पिकं कसे नियोजन करता तुम्ही? एक पीक तर तीस दिवसाचं आहे ना?
जसं जसं अ, पाला टाकत जाईल समोर तसं मागून लागली छाटणी.
हां, मागून लागली छाटणी.
म्हणजे त्याच्यामध्ये प्रति बॅच एक तुम्हाला पंधरा दिवसाचा प्लस टाईम मिळतो.
काही अशी करताना काही अडचण नाही आली उद्योग करताना?
नाही, बिलकुल काही काही अडचण नाही, काही अडचण नाही.
अच्छा, आणि या उद्योगापासून विशेष
काही एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस जर अपवादानं अपवादानं एखाद्या वेळेस जर कदाचित एखाद्या बॅचला जर रोगाचं इन्फेक्शन झालं, त्या पिकाचं नुकसान जर झालं, तर मग एखाद्या वेळेस एक आठ पंधरा दिवस गॅप देत असतो अशा टाईमला.
पण असं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असं तुमचं काही मत नाही आहे? मोठं नुकसान होऊ शकत नाही या उद्योगात.
नाही, एखाद्या वेळेस होऊ शकतंय. जर वातावरणामध्ये जर अचानक बदल होत असतील, एकदमच गार वातावरण होत असेल किंवा एकदम दमट वातावरण होत असेल, तर आपल्या महाराष्ट्रातले जे संगोपनगृह आहेत हे बंदिस्त नसल्यामुळं काय आहे, आपलं पूर्ण ते ग्रीन नेटवर्क आहे.
बदल झाला. हां, संगोपन गृह जर व्यवस्थित असलं,
आपल्या इथं टेम्परेचर आणि ह्युमिडिटी हे मेंटेन होत नाही व्यवस्थित. त्यामुळे वातावरणात जे बदल होतात ते रेशीम कीटकांना आपल्या संगोपनगृहामध्ये सहन होत नाहीत. आहे व्हायला पाहिजेत तेवढ्या प्रमाणात.
हा उद्योग केल्यापासून तुम्ही काय विशेष प्रगती अशी केलेली आहे घरी?
अ, आर्थिक स्थैर्य प्राप्त केलं आपण.
आर्थिक स्थैर्य प्राप्त केलं आहे.
हा, बिलकुल शंभर टक्के.
आणि याच्यात मदत तुमची पत्नीची आहेच?
हो आहे.
दोघंही मिळून करता?
नाही, प्रत्यक्ष तर मदत अशी प्रत्यक्ष मदत काही नाही, पण एक मानसिक खंबीरपणे म- पाठीमागं उभे आहे. हा, उभे आहे खंबीरपणे, मानसिक आधार आहे खंबीर.
पाठीमागं उभी आहे. अच्छा, प्रत्यक्ष कसं काय नाही मग?
<laughs> हां.
माझं क्षेत्र वेगळं आहे, मला दुसरं माझं क्षेत्र वेगळं आहे.
हां, अच्छा, तुम्ही सर्व्हिस करता काय?
<laughs>
नाही, सर्व्हिस नाही, पण मुलांना घेऊन मी बाहेर अं, शिकवायसाठी आहेत.
हां हां हां
ओके ओके.
जॉईंट फॅमिली असल्यामुळे सगळे मुलं आहेत माझ्याजवळ
हां हां,
हां.
शिकायला.
तुम्हाला उद्योगापासून समाधान आहे?
समाधान समाधान बिलकुल. आता त्याच्यामध्ये काही विषयच नाही, कारण दोन हजार नऊ दहा पासून करतो म्हणजे आणि सातत्यपूर्ण करतोय, असं काहीच नाही.
सगळं अनुदान वगैरे मिळालेलं आहे. हां, आज तुमचा उल्हास अजून पुन्हा दुप्पट व्हावा हा शासनाचा विचार होता.
हां. अहो, माग मागच्या बॅच
त्यामुळं आम्ही या शेतकऱ्यांचे रत्न पुरस्कार जे काही घेत आहोत त्यांचं एक जिद्द वाढावी, त्यांचा उल्हास वाढावा आणि अजूनही तुम्ही चांगले पैसे या उद्योगातून कमवावे असे शासनाचे एक विचारधारा आहे.
मी मागच्याच बॅचचं एक दोन मिनिटामध्ये तुम्हाला उदाहरण सांगतो.
हां.
आत्ता कालच्या बॅचचं एकतीस तारखेला अतिवृष्टी झाली आमच्याकडं.
हो.
एक तारखेला मी सकाळी मोल्ट पास केला. एकला एवढा पाऊस पडला दहा ते साडेबाराच्या दरम्यान, एवढ्या वेळामध्ये एवढं पाणी आलं शेडमध्ये, शेडमध्ये चार फुटापर्यंत पाणी होतं आपल्या.
हम्म, हम्म,
पूर्ण नेमक्या मोल्ट पास केलेले किडे मी वरती फेकले.
हम्म. वरच्या रॅकवर घेतले.
दुसऱ्या दिवशी येऊन बघतोय तर सगळी घाणच घाण होती शेडामध्ये.
हा, वरच्या रॅक
एव एवढं घा एवढं घाण झालेल्या शेडामधून सुद्धा आपण साधारणतः त्याच्यामधून चोवीस पंचवीस हजार रुपये काढले.
काढले.
जिद्द नाही सोडली. नाही ते फोटो आणि हे पाहिल्याच्या नंतर कोणीही म्हणू शकते की बुवा याच्यामधून काय काही शक्यच नाही काही.
म्हणजे आपण खंबीर आहे, या उद्योगाविषयी जिद्द सोडली नाही आणि या कुठलाही उद्योग करताना जिद्द आणि चिकाटी हे फार आवश्यक आहे आणि नियोजन पण आवश्यक आहे.
हां, खंबीर. जिद्द सोडली नाही, जिद्द जिद्द सोडता येत नाही. जिद्द चिकाटी ही आवश्यकता आहे. नियोजन पण आवश्यक आहे.
त्याच वेळेस आपल्याला एवढा मोठा पैसा आपण या उद्योगातून कमवू शकतो.
मिळू शकतो, नाही तर नाही.
धन्यवाद.
चला.
Thank you.